टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला चौदावा पाठ पाहणार आहोत, मिठाचा शोध. ही काल्पनिक कथा आहे आणि कथेच्या मार्फत आपल्याला मिठाचा शोध दाखवण्यात आले, कसा लागला असेल याचं वर्णन या पाठामध्ये देण्यात आलेलं आहे. असाच लागला असेल असं नाही. आपण जे रोज मीठ खातो, मिठाशिवाय कुठल्याही पदार्थाला चव येत नाही, अशा मिठाचा शोध कसा बरं लागला असेल याची गोष्ट अंजली अत्रे यांनी आपल्या पाठ्यपुस्तकात दिली आहे. चला तर मुलांना बघूयात आपण. फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमुळे खाऊन पोट भरत असे. माणूस कुठे राहत असे? गुहेमध्ये राहत असे आणि कंदमुळे खाऊन आपलं पोट भरत असे. कंदमुळे माहिती आहेत का मुलांनो? जी जमिनीखाली येतात ती फळं कंदमुळे. गाजर, मुळा, बटाटे, रताळे ही कंदमुळे आहेत बरं का बाळांनो. आता ही कंदमुळे खाऊन तो पोट भरत असे. त्याचबरोबर शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे. त्याला अन्न शिजवून किंवा भाजून खाणे हे माहीत नव्हते. इतकेच काय, पण तो कंदमुळे खात असे तेही तशीच अळणी, म्हणजे मिठाशिवाय. आता आपण जसं शिजवून भाजवून त्याच्यात वेगवेगळे मसाले, चवी येण्या चव येण्यासाठी आणि मीठ हे तर सगळ्या पदार्थांमध्ये आवश्यक असणारं असणारी गोष्ट आहे. गोड पदार्थ नाही हं बाळांनो. मिठाशिवाय कुठल्याही अन्नपदार्थांना चव येत नाही. आज विचार करा बरं, एखादा पदार्थ तुम्ही मिठाशिवाय खाऊ शकता का? नाहीच खाऊ शकत. पण हा आदिमानव अन्न शिजवूनही खात नव्हता आणि जी कंदमुळे खात असे तीही अळणी मिठाशिवायच हा आदिमानव खात असे. एके दिवशी असं जंगलामध्ये भटकत अस भटकत असताना आदिमानवाला काही हरणांना ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटताना त्याने बघितलं. बरेच दिवस त्याने या गोष्टीचं निरीक्षण केलं. हे हरणं होते ना, ते एका झाडाच्या बुंध्यापाशी येऊन तिथल्या दगडांना चाटत होते आणि बरेच दिवस आदिमानवाने या गोष्टीचं निरीक्षण केलं. का बरं हरणं या जागी येऊन हे दगडं चाटतात, हे निरीक्षण करत होता आदिमानव आणि त्याला खूप आश्चर्य वाटलं. आता एवढी फळं, गवत वेगवेगळे पदार्थ असताना हे हरणं इथे येऊन का बरं चाटतात याचं त्याला आश्चर्य वाटलं आणि त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं. काय जागृत झालं? कुतूहल. एखादी गोष्ट आपण पाहिली आणि दुसरं कोणी करत असताना ती ते का करतंय याचं कुतूहल आपल्या मनामध्ये जागृत होतं आणि ती गोष्ट करून पाहायची आपली इच्छा होते. तशीच आपल्या आदिमानवाची ते हरणं जशी दगडं चाटून बघतायत तसं दगड चाटून बघायची त्याची इच्छा झाली. आता पुढे बघूयात. त्याच्या मनात शंका आली, हे असं का करतात? आणि त्या शंकेचं समाधान करण्यासाठी त्यानं तेच दगड चाटून पाहिले. त्याच्या मनात शंका आली, अरे बाबा का हे चाटतायत, विचार तरी करावा, कशामुळे हे चाटतायत. मग त्यानेही ते चाटून पाहिले दगड आणि त्याच्या जिभेवर एक मजेदार चव रेंगाळायला लागली. रेंगाळणे म्हणजे ती चव बऱ्याच वेळ त्याच्या जिभेवर राहिली आणि ती चव कशी होती? मजेदार होती. त्याला ती चव खूप आवडली. आणि आता आपला आदिमानव काय करतोय बाळांनो, तर रोज जाऊन त्या जागी तो दगड चाटू लागलाय. तो दगड म्हणजे काय होतं हे माहीत आहे का तुम्हाला? तो होता खनिज मिठाचा दगड. खनिज मीठ म्हणजे ज्याला आपण सैंधव मीठ असे म्हणतो. त्या मिठाचा तो दगड होता आणि त्याची चव खारट लागत होती, जी चव त्याने आजपर्यंत कधीच घेतली नव्हती. आतापर्यंत तो मांस अळणीच खात होता. त्याला ही चव खूप आवडली. आता त्यानं काय केलं आहे, रोज इथे येऊन तो ते दगड चाटू लागला. त्यानंतर त्याला युक्ती सुचली, त्याला एक कल्पना आली. त्या दगडाचे त्याने तुकडे केले. ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन नेऊन ठेवले. आता आदिमानव जरी असला तरी तो आपल्या बुद्धीचा वापर करतोय. बघा, आधी त्याने ते दगड तिथे जाऊन चाटले, नंतर आता तो ते दगड तो ते दगड त्याने त्या दगडाचे छोटे छोटे तुकडे केले आणि आपल्या गुहेत घेऊन गेलाय. आणि आता कंदमुळे खाताना रोज थोडा थोडा दगड तो चाटू लागला आहे. आता त्याला त्याच्या जेवणामध्ये खूप मजा येऊ लागली. हाच दगड फळं खातानाही तो चाटू लागला. असे खूप दिवस गेले आणि त्याचे तुकडे संपले. आदिमानवाने जे हरिण जिथे चाटत होते त्या बुंद्याची, झाडाच्या बुंद्याची तिथले दगड आणले होते, ते दगड बऱ्याच दिवस वापरल्यामुळे ते संपून गेले. आता आदिमानव आदिमानवाला तर ती चव आवडलेली आहे, म्हणून आदिमानवाने तिथे जाऊन परत दगड आणाय आणायचा विचार केला आणि तो त्या जागी जाऊन त्याने दगड आणलेत, पण त्या दगडांना पूर्वीची चव नव्हती. आता काय झाली आहे गंमत, त्याच ठिकाणाहून त्याने परत दगड आणले संपल्यावर त्याचे, पण त्या दगडांना आता पहिल्यासारखी चव नव्हती. आता आधी मानवाचं जेवण पुन्हा बेचव आळणी झालंय. त्याच्याकडे आता ते दगड नव्हते ना, मग परत त्याचं जेवण बेचव झालेलं आहे. त्याला पण आता शांत बसून राहावे ना. त्या दगडाचा शोध घेण्याचा त्यानं खूप प्रयत्न केला. तसे दगड त्याने जंगलात खूप ठिकाणी शोधले, पण तो दगड काही त्याला मिळाला नाही. आता काय करावं बरं? तो विचार करत चालत चालत तो जंगलाच्या टोकापाशी, म्हणजे जिथे जंग जंग जंगल संपतं त्या जागेवर येऊन ठेपलाय. आदिमानव दगड शोधत शोधत कुठे गेलाय? अगदी जंगलाच्या टोकापाशी, जिथे डंग जंगल संपतंय अशा जागी तो गेलेला आहे. आता पुढे बघूयात. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ती खूप लांबवर पसरली होती आणि त्या मातीनंतर पाणीच पाणी खूप लांबवर पसरलं होतं की तिथे जाणं शक्य नव्हतं. त्याला खूप पुन्हा कुतूहल वाटलं. अजून एक नवीन गोष्ट त्याला दिसलेली आहे. खूप लांबवर वेगळ्या प्रकारची माती होती आणि मातीनंतर खूप पाणीच पाणी होतं. आता हे काय नवीन आहे असं त्याला वाटलं आणि त्याच्या मनात पुन्हा कुतूहल जागृत झालं. आता काय बरं आहे, तर ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे होता अथांग समुद्र आणि ती वेगळ्या प्रकारची माती म्हणजे वाळूने भरलेला समुद्राचा किनारा होता. म्हणजे आधी मानवाने आता काय पाहिलेलं आहे? समुद्र पाहिला आहे.
आणि तो त्याने प्रथमच पाहिला होता. आता आदिमानव चालत चालत त्या समुद्राच्या पाण्यात गेला आणि काय आश्चर्य! काय झालं बरं? कोणतं आश्चर्य झालं? चला तर मग बघूयात पुढे. ते पाणी त्याच्या हातापायांना झोंबू लागलं. का ते माहीत नाही. तो हातापायांना त्याच्या ते पाणी झोंबू लागलं आणि का झोंबू लागलं हे काही माहीत नाही. का बरं झोंबत असेल? चला तर बघूयात का बरं झोंबू लागलं. आदी मानवाच्या हातापायांना बरंच खरचटलं होतं. जंगलातले काटेकुटे, दगड यामुळे पायांना बऱ्याच जखमाही झाल्या होत्या. त्यामुळे समुद्राचं पाणी त्याला झोंबणं सुरू झालं आणि त्याला आश्चर्य वाटलं, कारण याआधी नदीचं पाणी तर त्याला माहीत होतं, पण ते कधी अंगाला झोंबलं नव्हतं. मग पुन्हा त्यानं यावर विचार करायला सुरुवात केली. त्यानं पा थोडं पाणी पिऊनही पाहिलं आणि काय आश्चर्य, ती चव त्याला ओळखीची वाटली. त्याला खूप आनंद झाला. खनिज मिठाचा जो दगड त्या त्याने चाटला होता तशीच चव त्या पाण्याची होती. आता आधी मानवाला खनिज मिठाच्या दगडाची जी चव होती त्या चवीचं एवढं मोठं पाणी त्याला दिसलं होतं आणि त्याला खूप आनंद झालेला आहे. मग त्यानं विचार केला, जेवण म्हणजे कंदमुळं, ती खाताना मधून मधून हे पाणी प्यायलं तर, पण ते काही त्याला जमेना. ती चव त्याला हवी होती. ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणं त्याला शक्य नव्हतं. काय बरं करावं? मग पुन्हा त्यानं विचार करायला सुरुवात केली. आता पाणी तर सापडलं आहे, पण दगड कसे तुकडे करून आपण घेऊन जाऊ शकत होतो, त्याला असं वाटलं. पण हे पाणी कसं गुहेपर्यंत नेणार? आता त्याला एक युक्ती सुचली. त्यानं समुद्र किनाऱ्यावर जरा लांब एक खड्डा खणलेला आहे. त्यात समुद्राचं पाणी साठवलं. काय केलं आहे त्याने? समुद्र किनाऱ्यावर लांब खड्डा खणून ते पाणी साठवलेलं आहे. उन्हामुळे त्या पाण्याची वाफ झाली आणि त्या पाण्यातील क्षार म्हणजे सध्याचं आपण खातो ते मीठ त्या खड्ड्याच्या तळाशी राहिलं. मग त्या आधी मानवाला ते सहज आपल्या गुहेत नेता आलं. यानंतर आदिमानवाच्या जेवणाला मस्त चव आली. आता त्याला परत मीठ मिळालं आहे.
समुद्रकिनाऱ्यावरचं. अशा प्रकारे मिठाचा शोध लावला आहे आदिमानवाने. चला तर मुलांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे? पाठाखालील शब्दार्थ, अवघड वाटणारे शब्द लिहायचे आहेत.